निलेश राणे सभागृहात आक्रमक, देवेंद्र फडणवीसांनी एका मिनिटात शांत केलं, म्हणाले त्यांना माहीत नसेल की नागपुरात हिवाळी अधिवेशन सुरू आहे. आज अधिवेशनाचा दुसरा दिवस असून विरोधकांनी परभणी आणि बीडमधील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येवरून आक्रमक भूमिका घेतली, तर दुसरीकडे सत्ताधारी आमदारांनी सभागृहात त्यांच्या मतदारसंघातील विविध प्रश्न मांडत चर्चा केली आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार निलेश राणे यांनी देखील कुडाळ विधानसभा मतदारसंघातील मच्छीमारांचा प्रश्न मांडला. यावेळी हा प्रश्न मांडून आक्रमक झालेल्या निलेश राणेंना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शांत केल्याचं पाहायला मिळालं. माझ्या मतदारसंघात मच्छीमारांचा एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. अनेक वर्षांपासून हा प्रश्न त्यांना भेडसावतो आहे. कर्नाटकातून आणि मग आंध्र प्रदेशातून ट्रॉलर मोठ्या प्रमाणात मच्छीमारांचं नुकसान करत आहेत. त्यामुळे मच्छीमारांनी जगावं कसं हा प्रश्न निर्माण झाला आहे. मासेमारी करणारे नागरिक सुरक्षित नाहीत. समुद्राची सुरक्षा वाऱ्यावर आहे. गस्त घातली जात नाही. मुंबईत दहशतवादी कसाब देखील अशाच पद्धतीनं आला होता आणि यावेळी यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2 मिनिटं बोलावं अशी मागणी निलेश राणे यांनी सभागृहात केली. यानंतर विधानसभा अध्यक्षांनी याची नोंद घेतली जाईल असं म्हटलं आणि यावर निलेश राणे यांनी पुन्हा सभागृहात उभं राहून देवेंद्र फडणवीसांनी यावर बोलावं असंही ते म्हणाले. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी मच्छीमारांच्या प्रश्नावर आक्रमक झालेल्या निलेश राणेंना शांत केलं. निलेश राणे हे संसदेतून विधानसभेत आलेले आहेत, त्यामुळे त्यांना माहिती नसेल की अशा प्रश्नांवर लगेच उत्तरं दिली जात नाहीत, याची दखल घेऊन कारवाई केली जाते असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
मच्छीमारांचा एक जिव्हाळ्याचा विषय हा उपस्थित झालेला आहे. अनेक वर्षांपासून त्यांना हा विषय हा भेडसावत आहे. अध्यक्ष महोदय, कर्नाटकातून आणि आंध्रातून मल्टी ट्रॉलर मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मच्छीमारांचं नुकसान करतायत आणि नुसतं नुकसान त्यांच्या उदरनिर्वाहाचं करत नाहीयेत, तर जे काय उरलं सुरलं आहे, आपण ज्याला इंटरनॅशनल वॉटर्स म्हणतो, आपण ज्याला डीप फिशिंग म्हणतो, त्या त्यांचे ट्रॉलर आपल्या हद्दीत येऊन आपल्या मच्छीमारांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान करत आहे की आता मच्छीमारी आणि छोटे मच्छीमार यांनी आता जगावं कसं, इतका प्रश्न तिकडे आता निर्माण झालेला आहे. समुद्रामध्ये गस्त जी असते, जो विजिलन्स पाहिजे तो विजिलन्स पण तितक्या प्रमाणात नसल्यामुळे त्यांच्यावर कसलाही कंट्रोल नाही. ते येतात कधी, जातात कधी, सगळे आमचे मच्छीमारांचं नुकसान करून निघतायत कधी, ह्याची गस्तच नाहीये, त्याच्यावर विजिलन्स नाहीये.
कसाब जो आला होता की जेव्हा जेव्हा 26/11 घडलं होतं ते समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसले होते. साहेब, आपल्या समुद्राच्या मार्गाने आतमध्ये घुसल्यानंतर कसली गस्त आहे, कसलं विजिलन्स आहे? आपण मच्छीमारांचं जर संरक्षण करू शकत नाही तर आपण कोणाचं संरक्षण करणार आहोत? अनेक पिढ्यानपिढ्या ते मच्छीमार तिकडे जगतायत, अनेक पिढ्या त्यांचे नातेवाईक तिकडे जगतायत, पण त्यांच्यावर कसलंही, त्यांच्यावर अन्याय रोज राजपणे बाहेरचे कर्नाटक आणि मलपी बोटी ज्याला आपण म्हणतो त्यांची हाईटच 20-20 25-25 फुटाची आहे. ते आमच्या मच्छीमारांचे जाळे तोडत चाललेत, आमच्या मच्छीमारांच्या बोटी तोडत चाललेत. अशावर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही? आज मुख्यमंत्री साहेब इकडे सभागृहात आहे, माझी विनंती आहे, हा अनेक वर्षांचा विषय, हा फक्त महिना दोन महिन्याचा विषय नाहीये, अनेक वर्षांचा हा विषय आहे. तर आपण त्यांना न्याय देणार आहोत की नाही? मच्छीमार हा मोठा वर्ग आहे, फक्त माझ्या मतदारसंघातच नाही तर माझ्या जिल्ह्यातच नाही तर ही अख्खी कोकण किनारपट्टी मच्छीमारांचा हा जिव्हाळ्याचा विषय असल्यामुळे इंटरनॅशनल वॉटर्स मधून येणारे हे जे काही बाहेरचे आहेत, ह्या ज्या मलपी बोटी आहेत, ह्या ज्या ट्रॉलर आहेत, ह्यांच्यावर आपण कधीतरी विजिलन्स लावणार आहे की नाही, गस्त आपण वाढवणार आहोत की नाही, आणि त्याच्यावरती आपण मच्छीमारांना न्याय देणार आहोत की नाही, हाच माझा विषय आहे. धन्यवाद.
ठीक आहे. गोपीचंद पडळकरजी.
मच्छीमारांचा हा अख्ख्या किनारपट्टीचा विषय, आपण 2 मिनिटं फक्त याच्यावर बोलावं. मच्छीमार खरोखरच न्यायासाठी वाट बघतात अनेक वर्षांपासून.
ठीक आहे, नोंद.
मान्य निलेशजी हे लोकसभेतनं विधानसभेत आलेले आहेत, त्याच्यामुळे मी त्यांना एवढंच सांगतो की आपल्याकडे हा जो काही तास आहे याच्यात उत्तर द्यायची पद्धत नाही, तर याच्यामध्ये पण आपण गंभीर विषय मांडलेला आहे, त्यामुळे त्याची नोंद घेतो आणि त्याच्यावर योग्य कारवाई आपण करू.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.